नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. अर्थातच मी कांबळे संदीप. शिक्षक भरतीच्या अनुषंगानं पवित्र पोर्टल या आपल्या संकेतस्थळावर न्यूज बुलेटिन ही आज आपण पाहिलीच असेल, त्यातल्या सूचना पाहिल्या असतील. संबंधित त्या अनुषंगाने न्यूज बुलेटिन येण्याच्या अगोदर काल उशिरापर्यंत, परवाच्या दिवशी उशिरापर्यंत माझा अधिकारी वर्ग म्हणजे शिक्षण आयुक्त साहेबांशी बोलणं झालं होतं या संदर्भामध्ये. ज्या दिवशी आपल्याला कोर्ट ऑर्डर आलेली होती, अंतरिम आदेश आलेले होते, त्या अनुषंगाने त्यानंतर मग आज बुलेट आलेली आहे, त्यामधल्या सूचना आणि बुलेटिन आल्याच्या नंतर थोड्या वेळापूर्वी अजून पुन्हा एकदा अधिकाऱ्यांशी मी चर्चा केली, तर ते आपण अगोदर सविस्तर जाणून घेऊया. बु बुलेटिनमध्ये काय होतं. जे काही शिक्षक भरतीची निवड यादी लागली पंचवीस तारखेला, तर त्यावर निवड यादीवर कोर्टामध्ये एक चॅलेंज म्हणून त्याला याचिका टाकण्यात आली संभाजीनगर हायकोर्टामध्ये. त्यानंतर मग त्याची सुनावणी झाली आणि अंतिम जे काही निर्देश बाकी होती येणं बारा तारखेला काल उशिरापर्यंत आलेले होते आणि त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की जे काही त्या अनुषंगाने आपण काय आदेश होते या संदर्भात गेल्या व्हिडिओमध्ये माहिती बघितलीच. मात्र आज जे काही बुलेटिन आहे त्या बुलेटिनमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की ती निवड यादी लागली, त्यावर कोर्ट याचिका केस झालेली होती. त्यानंतर मग जी काही कोर्ट याचिका होती ती संबंधित संभाजीनगर हायकोर्टामध्ये आणि मुंबई हायकोर्टामध्ये त्या संदर्भात आहे आणि त्याचे जे काही निर्देश आहेत ते त्याला अनुसरून कोर्टाच्या अधीन राहून शासन निर्णय किंवा जे काही प्रचलित धोरण आहेत त्या अनुषंगाने भरती प्रक्रिया समोर चालू ठेवण्याच्या अनुषंगाने आजच्या बुलेटिनमध्ये सांगण्यात आलेलं आहे. सोबतच जे काही तक्रार निवारण समिती होती त्याच्यामध्ये ज्या काही तक्रारी होत्या पूर्वीचे जे काही येजू पवित्र दोन हजार बावीस जो मेल होता त्याच्यावरच्या तक्रारी जे काही होते ते छाननी सुरू आहे आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी जे काही योग्य म्हणजे छाननी सुरू असून त्यावर जे काही यथावकाशपणे त्यावर सूचना आहेत तर त्याचा अभ्यास करून त्यावर येणाऱ्या काळात येतीलच. सोबतच भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे अशा आशयाची त्या ठिकाणी आज बुलेटिनमध्ये सांगण्यात आलेलं आहे. सोबतच मी ज्या या संदर्भामध्ये अधिकारी वर्ग म्हणजे शिक्षण आयुक्तांशी साहेबांशी मी बोललो होतो की अशा आशयाचे आदेश आले आहेत, आता आपण तात्काळ कन्व्हर्टेड राऊंड आणि विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडबद्दल पाठपुरावा करून तो लवकर लावावा. तर त्या अनुषंगाने साहेबांनी त्या दिवशी सांगितले होते की बुलेटिन येण्याच्या अगोदर असंही आम्ही प्रक्रिया म्हणजे काम सुरू आहे त्यावर आणि शासनाकडे आम्ही तसा अहवालसुद्धा पाठवलेला आहे. त्यासोबत आज जेव्हा मी अधिकारी वर्गांशी चर्चा केली बुलेटिनच्या नंतर, तर आज थोड्या वेळाखालीसुद्धा अधिकारी वर्ग सांगितलेत की तसा प्रस्ताव तो पाठवण्यात आलेला आहे आणि त्यावर म्हणजे प्रस्ताव तो निवड यादी लागल्याच्या तेव्हाच पाठवण्यात आलेला होता. जो काही कन्व्हर्टेड राऊंडचा असतो, विथ इंटरव्ह्यूचा राऊंडचा असतो, तर तो प्रस्ताव पाठवलेला होता. आणि सध्या आचारसंहिता जी काय आहे ती सगळ्यात मोठी, देशातली सगळ्यात मोठी आचारसंहिता असते, लोकसभेची आचारसंहिता. जर संबंधित निवडणूक आयोगाकडनं आयुक्त महोदयांशी किंवा राज्याच्या आपले शिक्षण जे काही आयुक्त साहेब आहेत यांनी जर तसा व्यवहार केला आणि तशी विशेष बाब म्हणून जर परवानगी घेऊन यादी लावण्यासाठी जर प्रयत्न झाले, तसा प्रस्ताव पण गेलेला होता अगोदरच. मंत्रालय स्तरातून जर तसा पाठपुरावा झाला तर आचारसंहितेमध्ये सुद्धा यादी लागेल. आपल्या मनामध्ये भीती निर्माण झाली होती की बाबा आचारसंहितेमध्ये यादी लागेल की नाही, converted round with interview with इंटरव्ह्यूचा आचारसंहितेमध्ये जर समजा तसा प्रस्ताव मान्य झाला तर, कारण संबंध जे काही कन्व्हर्टेड जागा आहे ते संबंधित विभागाशी त्याची मान्यता घ्यावी लागते, त्याची कार्यवाही पूर्वीच झालेली आहे. जेव्हा निवड यादी लागली तेव्हापासून तो प्रस्ताव पेंडिंग आहे, त्यावर होऊनच जाईल, असं त्याला काही विलंब लागणार नाही. माजी सैनिकांचं जे काही आहे तर त्याच्यामध्ये बारा जून दोन हजार तेवीसला मंत्रालयातलाच एक निर्णय आहे की त्या ज्या काही जागा रिक्त आहेत तेवीसशे चोवीसशेच्या आसपास, त्याच्यापैकी दहा टक्के रिक्त ठेवून त्या जागा भरण्यात याव्यात असा एक प्रस्ताव आहे. तर अंशकालीन खेळाडू, तर हे जे काही समांतरचे बाकी उरलेले आहेत प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त, तर यावर थोडासा विलंब होतो, तसा आशयाचा प्रस्ताव पाठवलेला आहे. जर त्या गोष्टी झाल्या तर कन्व्हर्ट झाल्या तर ते सुद्धा आचारसंहितेमध्ये सुद्धा यादी लागू शकते. जर तशी आपण आयुक्त लेवलवरनं जर तसा पाठपुरावा झाला, बहुतेक झाला आहे, तसं लागू शकते मित्रांनो. मात्र विथ इंटरव्ह्यूचा जो राऊंड आहे ते निवडणूक आणि सगळ्या खाजगी संस्था त्या ठिकाणी ते जे बॉडी असते आस्थापना, तर तिथे मुलाखती वगैरे घ्यावं लागतात. तर अशा गोष्टी मात्र विथ इंटरव्ह्यूच्या आता आचारसंहितेमध्ये शक्य नसतात. मात्र आचारसंहितेच्या नंतर लवकर लावण्याची प्रक्रिया, ते दोन्हीही राऊंड एकत्र लावण्याची प्रक्रिया सुरू आहे. जर समजा आचारसंहितेत ही यादी लागली कन्व्हर्टेड, तर विथ इंटरव्ह्यूचा राऊंड नंतर लागेल, किंवा आता जर ते शक्य झालं नाही विथ इंटर कन्व्हर्टेड राऊंड आचारसंहितेमध्ये, जर समजा तसे अडथळे आले आचारसंहितेमध्ये, निवडणूक आयोगाकडनं जर तसे निर्देश आले नका लावू म्हणून, तर समजा, कारण शेवटी कोर्टाच्या अधीन राहूनच्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. न्यायव्यवस्था आणि निवडणूक आयोग ही वेगवेगळी बॉडी आहे, संवैधानिक बॉडी आहे, त्यामुळं या गोष्टी जर समजा एकत्र झाल्या तर विथ इंटरव्ह्यूची कन्व्हर्टेड राऊंडची अगोदर लागेल आणि कन्व्हर्टेड राऊंड विथ इंटरव्ह्यू जे आहे ते नंतर लागेल. म्हणजे एकाच एक जे प्रमाण आहे ते अगोदर लागेल जर तसं झालं तर. नाही झालं तर विथ इंटरव्ह्यू कन्व्हर्टेड राऊंड आणि विथ इंटरव्ह्यू या गोष्टी दोन्हीही राऊंड एकदाच लागतील नंतर, आचारसंहितेच्या नंतरच. मात्र आत्ता नाही, कारण सध्याच्या स्थितीला जे जे लागते त्या त्या सगळ्या गोष्टीची कार्यवाही सुरू आहे, होऊ शकते.
कन्व्हर्टेड राऊंड लागू बी शकतो, जे मी अगोदर सांगितले त्या तत्वानुसार. मग आता याच्यामध्ये अजून अरे बऱ्याच लोकांचे बऱ्याच मुलांची म्हणणं आहे की सर मग कन्व्हर्टेड राऊंड लागेल तर त्याला पसंतीक्रम द्यावं लागतील का? तर पसंतीक्रम वगैरे देण्याची गरज नाही. कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जास्तीत जास्त दोन तीन मार्काचं आपलं मेरिट खाली येईल, तर त्या मुलांनी काही काळजी करायची गरज नाही की ज्या मुलाला दोन तीन मार्क मेरिटपासून कमी होते आणि त्याच्यापेक्षा जास्तही खाली येणार नाही. का? तर जसं जसं आपण खाली जातो तसं तसं मुलांचे जे काही मार्क्स आहेत ते समान गुण असतील, कारण जास्त मार्क्स होते ते असे विद्यार्थी काउंटिंगमध्ये कमी होते ते लागून गेलेले आहेत. मात्र ज्याला कमी मार्क्स होते मेरिटपेक्षा तर ते अशा एका मार्कावर असलेल्या विद्यार्थ्याची संख्या आता जास्त असणार आहे, कारण ते उतरत्या क्रमानं मार्क सगळ्यांना कमी असतात त्यामुळे. मग त्याच्यानंतर या ज्या काही गोष्टी आहेत ते होताना दिसून येतील. अजून योग्य तो आपला तसा पाठपुरावा सुरू आहे. आचारसंहिता लागली म्हणून आपण काही घाबरायचं कारण नाही. बाकी कोण काय करते याकडे आपण लक्ष देऊ नका. जे मला योग्य वाटते ते मी करण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी जे काही संभाजीनगर हायकोर्टामध्ये म्हणा, मुंबई हायकोर्टामध्ये म्हणा, ज्या काही पंचावन्न साठच्या संदर्भामध्ये कोर्ट केसेस आहेत सुरू होते, तर तिथे अजून अंतिम त्याचा हे आलेला नाही, निकाल आलेला नाही. तरीही त्या ठिकाणी कोर्टाच्या अधीन राहून सगळ्या गोष्टी होणार आहेत. त्यामुळं असा गैरसमज करून घेऊ नका की आता म्हणजे तो चुकीचाच होता का, हा चुकीचा आहे तर हे चुकीचं आहे का ते चुकीचं आहे, या गोष्टीमध्ये आपण न पडता जास्तीत जास्त मुलांना संधी कशी उपलब्ध होईल, समोर ज्या काही जागा आपल्या पोर्टलला आलेल्या होत्या त्या लवकरात लवकर कशा भरल्या जातील या गोष्टीकडे आपलं पूर्णपणे लक्ष आहे. आणि वेळोवेळी आपण अधिकारी वर्गांशी चर्चा करतोय. जर या गोष्टी वेळेवर होणारच आहे तर जर नाही झाल्या तर तसं अगोदर सांगितलं तुम्हाला वेगळं काही करता येईल का, असं पण आपण करूया. कारण प्रशासन सध्याला सहकार्य करते आपल्याला या सगळ्या गोष्टी करताना, तर मला वाटते कुठल्या गोष्टीचा दबाव आणण्याची काही गरज नाही. आणि बाकी काही लोक आहेत तर दिशाभूल करणारे, जे जाती जातीमध्ये वाद लागून बघत आहेत, जाणीवपूर्वक तेढ निर्माण करत आहेत, असं ग्रुपला वगैरे मॅसेज दिसतात, तर अशा गोष्टीकडे सध्या दुर्लक्ष करा. कारण निवडणुकीच्या तोंडावर आपण शिक्षक आहोत, अशा जे काही विद्रुपीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे तर अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करा. जे काही संवैधानिक आहे, अन्याय झाला आहे, कोर्टात गेलो आहे आपण, नक्कीच त्याचा सन्मान आहे, उचित त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. मात्र याच्या पलीकडे जाऊन जे काही याला वेगळं स्वरूप देण्याचं, वळण देण्याचा प्रयत्न होतोय, त्याच्यामध्ये काही चेतावणीखोर लोक आहेत, अशा लोकांपासून दूर राहा एवढंच सांगतो मित्रांनो. कारण शेवटी आपणही शिक्षक आहोत, आपली जात शिक्षकाची आहे, आपला धर्म जात ही अभियोग्यता धारकच आहे, त्यामुळं अशा गोष्टीकडनं दूर राहा, सावधान राहा. नक्कीच प्रशासन आपल्यासाठी उचित काम करण्याचा प्रयत्न करते, त्यांना नक्कीच सहकार्य करणं आपली काळाची गरज आहे. एवढंच सा बोलतो मित्रांनो. याच्यापेक्षा आपले काही प्रॉब्लेम असतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा शंभर टक्के त्या ठिकाणी प्रयत्न करतो. धन्यवाद मित्रांनो. जय भीम, जय शिवराय.